असं आहे की रामाचे पिंपळस तिथून तर येवल्यापर्यंत हा सिमेंट कॉन्क्रीटचा चार पदरी रस्ता जवळजवळ 560 कोटी रुपये, ते कमी जास्त थोडंसं होणार, तर तो रस्ता आता कामाला सुरुवात होईल. आणि 164 कोटी रुपये आपला लासलगाव, त्याच्यानंतर विंचूर, खेडले झुंगेपर्यंत तो एक रस्ता हॅममधून होणार. हा पहिला रस्ता मी सांगितलं तुम्हाला, हा ADB म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँकच्या मदतीनं आपण तो करतो आहोत. परत लासलगाव बाह्यवळण योजना तो मार्चपर्यंत आपण पूर्ण करू. 109 कोटी रुपयाचा तो रस्ता आहे. तो आत्ताच मला इंजिनियर्सने सांगितलं की आम्ही मार्चपर्यंत तो करू. आता एवढंच आहे की आपल्याला हे रस्ते करत असताना रहदारी मोठी आहे, ती बंद पण करता येणार नाही. काय रस्ता एकदमच काय मोकळा असेल तर झटपट रस्ते तयार होतील, पण रहदारी सुरू ठेवायची आणि काम करायचं त्याला थोडासा अडथळा, अडचणी येऊ शकतात, पण ते आम्ही सगळं दूर करून लवकरात लवकर 1.5 ते 2 वर्षामध्ये जे आहेत या महत्त्वाच्या रस्त्यावर 4 कॉन्ट्रॅक्टर मोठे आहेत आणि मग ते त्यांचे दुसरे सहकारी कामं करतील. 1.5 ते 2 वर्षामध्ये ते करून घेण्याचा आमचा मानस आहे.
सर, यावर कुठे टोल वगैरे असणार?
या आता मी सांगितलं त्या रस्त्यानं कुठेही टोल नाही.
सर.